जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे.
दुर्बल म्हणजे आत्म्याच्या बल दुसरा दूर तर दुर्बल बस. हा, ते केवढे बल असेल तरी दुर्बल.
दूर दूर असेल बसलं ते दुर्बल. दुष्ट, दुष्ट कोणाला म्हणायचं?
हा.
दुष्टता काय आहे ते?
ती इष्टापासून दूर.
दूर दूर असे इष्ट, ते पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, तो दुर्बल होतो, तो दुष्ट होतो. 60 पैसे असे 60 ते दुष्ट. त्यांची वृत्ती उपयोग असे.
निश्चय पाहिजे. आता आहे काय
हो, तुकाराम श्रीमंत, हा स्वतःवरती विश्वास होता आपला, याच्यावरती विश्वास.
त्यांनी काय म्हणून सांगितलं, देह देवाच्या होता देऊन टाकला, पैसे कुबेराचे देऊन टाकला.
हो हो हो.
काय आहे माझ्याकडे? चांगलं तुम्ही म्हणून वापरलाय.
जो देतो तो श्रीमंत, मागतो तो भिकारी. मग कोट्याधीश का मोठा भिकारी, ज्याची भीक भारी तो भिकारी.
माझं काय, चला चला बसा आता, गाडी जाणार नाही, मी येतच नाही आता, तुम्हाला पाठवतो चालक.
बसा गाडीत बसा, आपापल्या गाडीत बसा, चला
चला लवकर गाडीत घेते.
चला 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 गाडीत बसा. बायको इथंच गाडी.
भक्ता लागी भक्ता लागी करू निधी संसार, अंगे करीत असे वारा वारा.
हा करू नये अंगे वारा वार करीत असे, टाळाटाळी करतो तुम्ही, ज्याला सुख म्हणताय ते मिळू नये म्हणून सुख.